नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन निरंकारजी. मग आजचा व्हिडिओ एका कमेंटवर असेल. तर एका महात्म्याने कमेंट केली होती की घरचं कुलदैवत करायचं की नाही. असे तर म्हणेन निरंकारी मिशन मध्ये त्या देवाला समजून घेण्यापेक्षा, त्या निर्गुण निरंकाराला समजून घेण्यापेक्षा या गोष्टीकडे जास्त भर आहे लोकांचा, मिशन मधल्याही आणि बाहेरच्याही. तर काही जण म्हणतायत निरंकारी मिशन मधले लोक देवाला मानतच नाहीत, तर काही जण निरंकारी मिशन मधले ह्या संभ्रमात आहेत की नेमकं आम्ही करायचं काय. घरातल्या मूर्ती किंवा देवारा सुद्धा काढून ठेवता येईना, बाहेरचे लोक बोलतील काहीतरी म्हणून, किंवा आता संत महात्मे जर आले घरामध्ये तर त्यांना तो देवारा दिसला की ते काय म्हणतील. जे असा जो भ्रम आहे सगळ्याच्या मनामध्ये संभ्रम झालाय ना, दासी म्हणेल याच्या बाहेर पडा, त्या सगळ्याच्या बाहेर पडा. तुमच्या घरात काय करता काय नाही याच्याशी सद्गुरूला देणं घेणं नाही. सद्गुरू तुम्हाला सत्य दाखवतोय. सद्गुरूनं तुम्हाला त्या निराकार ईश्वराची भेट घालून दिली, मग आता त्याच्यासोबत तुम्ही राहताय कसं हे महत्वाचं आहे. तुम्ही घरामध्ये करताय काय हे महत्वाचं नाही. अहो ज्यावेळेस मला हा भगवंत मिळालाय, मग हा भगवंत मिळाल्यानंतर माझ्याकडून माझ्या सद्गुरूला काय अपेक्षित आहे, का नेमकं माझ्या सद्गुरूला माझ्याकडून काय पाहिजे. अहो आज जगामध्ये जो काय हाहाकार आहे ना, आपण बघतो मध्ये पहलगाम मध्ये जे काही हल्ला झाला त्यामध्ये बऱ्याच लोकांचा जीव गेला, म्हणजे त्यामुळं पुन्हा युद्ध चालू झालं. मग त्या युद्धामध्ये सुद्धा जर समजा ते युद्ध बंद झालं नसतं तर आज किती नुकसान झालं असतं. दोन्ही देशाचं नुकसान. युद्ध म्हणजे एका देशाचं नुकसान नाही, ठीक आहे पाकिस्तानचं बरंच नुकसान झालं असतं, पण त्याचबरोबर भारताचं सुद्धा नुकसान झालंच असतं. अहो ज्यावेळेस तिथं युद्धामध्ये मिलिटरी मेन ते जवान शहीद होतात ना, तेव्हा त्यांच्या घरच्यांची परिस्थिती बघण्यासारखी असते. आपल्याला काय, भारताचे एवढे गेले, पाकिस्तानचे तेवढे गेले, आपण एवढं म्हणत बसू आपल्या घरी, पण ज्याचं जळतं त्यालाच कळतं. ज्यावेळेस एक एक जवान तिथं सीमेवर शहीद होतो ना, त्यावेळेस घरच्यांची परिस्थिती, त्यांची मनस्थिती कशी असते, जशी सांगते काय समजून घ्या. अहो ज्यावेळेस ते जवान सीमेवर लढण्यासाठी जायलेले असतात ना, तेव्हा प्रत्येकाच्या मनामध्ये कुठे ना कुठे हा विचार असतो का हा परत येतोय का नाही. दासी बोलत बोलत वेगळीकडे गेलेली आहे, पण दासी समजावून काय सांगते तर माझ्या सद्गुरूची माझ्याकडून काय अपेक्षा आहे ब्रह्मज्ञान घेतल्यानंतर, तर फक्त आणि फक्त प्रेम. आणि कुठेतरी त्याचाच अभाव असल्यामुळे या सगळ्या गोष्टी घडतायत.
आणि सद्गुरूचे जे स्वप्न आहेत ना की धरतीला स्वर्ग बनवायचं, ते या प्रेमानं पूर्ण होऊ शकतं. गरज आहे आज मला ते प्रेम अंगीकारण्याची, मला ते प्रेम दुसऱ्याला वाटण्याची. आता प्रेम ही एक अशी गोष्ट आहे जी वाटल्याने वाढतच जाणार आहे. त्यामुळे माझ्या सद्गुरूचं जे स्वप्न आहे ना किंवा सद्गुरूच्या माझ्याकडून ज्या अपेक्षा आहेत ना त्या मला अगोदर समजून घेणं गरजेचं आहे. हे केलं काय आणि ते केलं का काही फरक पडत नाही हो. ब्रह्मज्ञानानंतर माझी अवस्था त्याच्याही पलीकडे, मला काही घेणं देणं नाही. एकीकडे संत सांगून गेले की एक देव आहे खरा, बाकी माया अटीला पसारा, शरण जावे संत जना सत्य मानावे निर्गुणा. माझा सद्गुरू आज तेच सांगतोय. मग आपण ह्या संतांचं सद्गुरूचं ऐकायचं सोडून आपण काय करतोय? जेव्हा ब्रह्मज्ञान घेतो ना तेव्हा मला कळतं हो, कळतं, फक्त कुठंतरी कमी पडतोय तो विश्वास, कुठंतरी कमी पडतोय ती माझ्यातला मी, का तर मला कुठंतरी भीती आहे की मी हे नाही केलं तर मला काहीतरी होईल का, मी असं केलं तर तसं होईल का, मी तसं नाही केलं तर तसं होईल का. ही कुठंतरी मला भीती दाखवतंय माझं मन. आणि म्हणून तर सद्गुरू माताजी वारंवार सांगतायत की मला स्थिर करायचंय माझ्या मनाला, माझ्या शरीराला नाही स्थिर करायचं तर माझ्या मनाला कुठंतरी एका ठिकाणी स्थिर करायचे. म्हणून तर बाबाजी म्हणतायत की विश्वासाला दृढ करीतो त्या भक्ताचा संग करा. मग तो भक्त मला शोधायचा आहे. कुठेतरी एखादा भक्त मला ह्या वाटेवरून दुसरीकडे तर घेऊन जात नाही, याची मात्र दक्षता घ्यायची. नंतर सद्गुरू वारंवार सांगतायत चेतन अवस्थेत राहायचं. अहो शहिंशाजींनी सुद्धा ब्रह्मज्ञानानंतरच आपल्याला सांगितलं की प्रभूच्या ठाई ठाव मिळाला, जन्म मरण संपून गेले, ज्या समयी हरिदर्शन झाले कर्मकांड संपून गेले, समाधान आनंद मिळाला, सर्व दुःख संपून गेले, प्रसन्न झाला सहज प्रभू हा पूजा पाठ संपून गेले, बुटा गुरुची कृपा ही सारी वृक्ष जयाने लावेला, कल्पतरू अवतार गुरु हा दिले मनोवांछित मला. अहो शहिंशाजींनी सरळ सांगितले, सरळ सांगितले शहिंशाजींनी आपल्याला. मग आपणही जर तर किंतु परंतुच्या भानगडीत पडतो कशाला? तर माझा कुठेतरी विश्वास कमी पडतोय. आणि ह्या विश्वासाला वाढवण्यासाठी आपण काय करावं लागेल? तर आपल्याला वारंवार ब्रह्मज्ञान घ्यावं लागेल. आणि ज्या ज्या वेळेस आपण ब्रह्मज्ञान घेऊ ना, ज्या ज्या वेळेस आपल्या मनामध्ये एक एक प्रश्न पडेल ना, त्या प्रश्नाचं उत्तर मला कुठेतरी ग्रंथामध्ये जाऊन शोधावं लागेल की खरंच हे असं आहे का, खरंच हे असं संतांनी सांगितलंय का ग्रंथामध्ये, हे मला पाहावं लागेल. म्हणून तर तुकाराम महाराज म्हणतायत, संत तुकाराम महाराज म्हणतायत की असाध्य ते साध्य करिता सायास केवळ अभ्यास तुका म्हणे.
सांगायचंय काय? अभ्यास करावाच लागणार आहे. अहो, अभ्यास केल्यानं एक लेकरू शाळेत गेल्यानंतर पास होतं इथपर्यंतच नाही, मला कुठेतरी जाऊन पास व्हायचं नाही, पण मला माझं ज्ञान वाढवायचंय. हे दुसऱ्याला दाखवण्यासाठी नाही बरं का, नाहीतर मला कुठेतरी घरी थोडासा अभ्यास करायचा आणि सत्संग मध्ये जाऊन बस मला तेवढं सांगायचंय, माझा अभ्यास पूर्ण. एकदा गुरुबचन सिंहजी महाराज सांगत होते की जर एखादा विद्यार्थी शाळेमध्ये मन लावून अभ्यास करत असेल, दररोजचा अभ्यास दररोज व्यवस्थित करत असेल, तर त्याला अचानक परीक्षेची भीती वाटत नाही. मग आज आम्ही जे कोणी प्रचारक नसतील, ज्याला बोलण्याची सवय नसेल, थोडं थोडं बोलत असतील साईड सेवेतून स्टेजला, त्यांना अचानक जर एके दिवशी स्टेजवर बसवलं तर त्यांची अवस्था कशी होते? त्यांना खरंच अभ्यास आहे ना, निरंकारी मिशन बद्दल माहिती आहे, संतांबद्दल माहिती आहे, ग्रंथांची माहिती आहे, सद्गुरूंना ब्रह्मज्ञान दिलंय, ते कळालंय, त्यांना काही ना काही छान मस्तपैकी बोलता येणार म्हणजे येणार. नाहीतरी छान बोलणं, मस्त बोलणं म्हणजे भक्ती नाही बरं का. हे सगळं भक्ती म्हणजे त्या वरचा विषय आहे, पण दासी सांगते काय, मला अभ्यास करावाच लागणार आहे. का तर माझं निरंकारी मिशन हे असंच वर आलेलं नाही. अहो, याला 95 वर्ष पूर्ण झालेत, मग या निरंकारी मिशननं काय काय भोगलंय, नेमकं काय काय झालंय या मिशन मध्ये, हे मला माहिती पाहिजे. मिशनचा इतिहास मला काय फक्त दुसऱ्याला सांगण्यासाठी वाचायचा नाही हो, तर माझा विश्वास ठाम करण्यासाठी वाचायचा. त्यांच्या जे एके ठिकाणी म्हणतात ना की मर्मन जाणे जग भक्तीचे, ईश्वर प्राप्ती खरी भक्ती, त्या गुण भ्रमशंका सद्गुरूला प्रसन्न करणे खरी भक्ती. मग फक्त विचार याचा करायचा की माझा सद्गुरू प्रसन्न कशाने होईल. अहो, ज्यावेळेस आपलं लेकरू शाळेत जातं ना आणि शाळेतले सर नवाजतात ना की तुमचा मुलगा खूप हुशार आहे हो, शाळेत सुद्धा सगळ्यांसोबत खूप प्रेमाने राहतो, सगळं व्यवस्थित आपलं आपलं करतो, कुणाला त्रास देत नाही, अभ्यास खूप छान करतो, त्यावेळेस हे सगळे शिक्षक नवाजतात ना आपल्या मुलांना, त्यावेळेस आपल्याला किती आनंद होतो ना. अगदी तसंच सद्गुरूसाठी सुद्धा आपण त्यांची लेकरं आहोत. मग ज्यावेळेस आपली वाहवा होईल ना तेव्हा माझ्या सद्गुरूला सुद्धा आनंद होणार आहे, सद्गुरू सुद्धा प्रसन्न होणार आहे. मग त्यासाठी मला व्यवस्थित वागावं लागेल, माझी कर्म मला सुधारावे लागतील नाही का. का तर जरी सगळं काही करता करविता भगवंत असला, साकार निराकार असले तरी सुद्धा कर्म मात्र प्रत्येकाच्या हातामध्ये दिले, त्यामुळे माझी कर्म मला सुधारायचेच, त्याच्यात काही प्रश्नच नाही. आणि सद्गुरूंना जे दिलंय ना ते मला वाटण्यासाठी दिलंय, मला कुठेतरी माझ्याजवळच साठवून ठेवण्यासाठी नाही. जसे एक उदाहरण आठवते की एका माणसाजवळ सोन्याची वीट होती, म्हणजे त्याच्याकडे ती परंपरेनं आलेली होती. त्याचे पंजोबा आजोबा खापर पंजोबा कोण असतील त्यांच्याकडून त्यांच्या मुलाला, त्यांच्याकडून त्यांच्या मुलाला करत यांच्यापर्यंत आली. राहायला साधी झोपडी होती, वीट सोन्याची होती 2-3 किलोची. ती वीट ज्या ठिकाणी तो झोपत होता ना त्या ठिकाणी खड्डा करून त्यानं पुरून ठेवलेली होती. तो दर रविवारी ती वीट उकरून बघायचा आहे का नाही, चोरीला तर गेलेली नाही ना, म्हणून दर रविवारी ती उकरायचा, झाकून ठेवायचा. एके दिवशी हे सगळं कृत्य कुणीतरी बघितलं कदाचित आणि त्याची वीट चोरीला गेली.
ज्यावेळेस वीट चोरीला गेली त्यावेळेस पोलीस स्टेशनमध्ये गेला, तक्रार दिली की माझी सोन्याची वीट चोरीला गेली. आता पोलिसांनी विचारलं की नेमकं तुम्ही कुठे ठेवली होती, काय केली होती, केव्हापासून होती, कोणी दिली होती, तुमच्याकडे आली कशी? मग त्यावेळेस यांना सगळं सांगितलं की ही वीट माझ्या खापर पंजोबा कोण असतील तेव्हापासून आलेली आहे, ती मला आता भेटलेली आहे, त्याच्यामुळे मी ती तशी सांभाळून ठेवली. पोलीस विचार करत होते, ठीक आहे म्हणले तुम्ही उद्या या आणि तुमची वीट घेऊन जा. हा म्हणला कसं काय लगेच पोलिसांना सापडेल, ठीक आहे म्हणले, लावतील शोध काय असेल. गेला घरी, दुसऱ्या दिवशी आला, पोलिसांना म्हणले माझी वीट. पोलीस म्हणला एक मिनिट थांबा. त्यानं बाहेर गेला, ती मातीची वीट आणली एक आणि ह्याच्या हातामध्ये दिली. हा म्हणतो नाही हो, ही वीट माझी नाही, माझी वीट तर सोन्याची होती. पोलीस म्हणतो काय फरक पडतोय, नाहीतरी तुम्हाला पुरूनच ठेवायची ना, वापरात तर तुम्ही आणलेलीच नाही, साधी राहायला झोपडी आहे, मग पुरूनच ठेवायची म्हणल्यानंतर सोन्याची वीट पुरली काय, मातीची वीट पुरली काय, काय फरक पडतोय का? दासीला सांगायचंय काय समजून घ्या. मला सद्गुरूने हे ब्रह्मज्ञान दिलंय, पण मला हे कुठंतरी माझ्यापुरतं सीमित झाकून ठेवायचं नाही. मीच त्याला खूप मौल्यवान आहे, खूप मौल्यवान आहे, त्याचा उपयोगच नाही केला तर काय उपयोग आहे? अहो, ज्याच्याकडे सोन्याची वीट होती तो काय काय करू शकत होता? ती सोन्याची वीट कुठंतरी सोनाराकडे नेऊन त्यातला काही थोडा तुकडा मोडून काहीतरी त्यानं उद्योगधंदा चालू केला असता तर त्यापासून त्याची किती प्रगती झाली असती. राहायला साधं घर नाही, पण सोन्याची वीट पुरून ठेवली आहे, उपयोग आहे का? अगदी दासीला तेच सांगायचंय की सद्गुरूंना एवढं अनमोल ब्रह्मज्ञान मला दिलंय, ते फक्त माझ्यापुरतं सीमित ठेवण्यासाठी नाही, तर सगळ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. असो, दासीला जसं की एक प्रश्न विचारला होता कमेंटमध्ये की आमचं कुलदैवत करायचं का नाही, त्यावर दासी एकच सांगेल की हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला ब्रह्मज्ञान घेऊन ते समजून घेण्याची गरज आहे, आणि एकदा का मला ते ब्रह्मज्ञान कळालं की मला दुसऱ्याला प्रश्न विचारायची गरज पडत नाही. का तर खरा देव काय, ज्यावेळेस मला सद्गुरूनं दाखवला आणि तो मला कळाला ना, त्यावेळेस माझ्या सगळ्या शंका कुशंका आपोआपच जाणार आहेत. असो, दासीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या इतर सत्संगी बांधवांपर्यंत पोहोचवायला विसरत जाऊ नका. व्हिडिओला लाईकही करत जा. कमेंटमध्येही आपल्या काही समस्या असतील किंवा दासीचं काही चुकत असेल तेही सांगा, काय आवडत असेल तेही सांगा. असं सत्संगाची काही चुकलं असेल तर दासीला उदार अंतःकरणाने क्षमा करा. प्रेमाने बोला, धन्य निरंकार.